या या सदराखाली मी दहिफळगावी या पोचलेलो आहे आणि काही लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. ही दोन हजार चोवीसची विधानसभा लोकनिव निवडणूक याबद्दल काही लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहे.
उपोषणाला बसले आणि या जिल्ह्यात पहिल्यांदा शेतकऱ्याच्या प्रश्नावर इष्ट्या फुटल्या बघा, लोकांच्या पोटापाण्याच्या प्रश्नावर बसले. म्हणजे राजकारण भावनेकडून विकासाकडे आणलं जाते, पोटापाण्याकडे आणलं जातं, ही एकदम चांगलं काम करायला लागलेत ना कैलास दादा. मग असा माणूस काय म्हणून बाजूला करा घेण्या देण्याचा. बरं, दुसरी एक गोष्ट, आणि महाविकास आघाडी कायम राहिली, त्यातले पक्ष फुटले, दोन्ही पक्षातले चाळीस चाळीस जण जवळजवळ फुटले. मग जे कुणी राहिलेत ना मागं, जे कुणी मागं राहिलेत ते मोजके आहेत ना, त्या मोजक्यात कैलास दादा आहे, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या सोबतच आहे. त्या विचारधारेसोबत ते नाहीत गेले, हेच आमच्यासाठी मोठी गोष्ट आहे ना. त्या विचारधारेसोबत संघर्ष करण्यासाठी ते आमच्यासोबत राहिले, याच्यामुळे आमची म्हणजे आम्ही त्यांच्या निष्ठेला किंमत देतो. नाहीतर एखादा भाजपाचा निष्ठावंत असेल त्याला आमच्याजवळ किंमत नाही का, त्याची निष्ठा योग्य ठिकाणी नाही,
दादा गुवाहाटीला गेलते
अजिबात नाही. सुरतच्या बाउंड्रीहून माघारी आले. आणि त्याचं वर्णन मी फार म्हणजे थोडंसं एक चार ओळी जर काय करतो. पन्नास पन्नास खोक्यात विकले, चाळीस जण एका ठोक्यात विकले. पन्नास पन्नास खोक्यात विकले, चाळीस जण एका ठोक्यात विकले. तरीही ज्यांनी मांडला नाही स्वतःचा लिलाव, कैलास दादा पाटील हे निष्ठेचं दुसरं नाव.
सध्या काय निवांत आहे शेती, शेतात कामाला जात आहे, जाता करताय हे वय असून काय वय आहे तुमचं?
शेती हां जातो की कधी कधी. हो हो. आज माझं शहात्तर वय आहे.
तर ते मतदान आले आता आपल्याकडे विधानसभेचं, त्याबद्दल तुमचं मत काय वाटतं?
बरं, हो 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 हो. काय तर आता बटन दाबूया कुठल्या तर चिकावर जे येईल ते तर समजा म्हातारपणी बुद्ध्या सुचत नाही.
कोणा
तुम्ही जरी सांगितलं, यांनी सांगितलं तरी समजा तिथे गेले काय जे बुद्ध्या देईल ते मला बटन दाबणार, तिथून तुमची मर्जी.
बुद्धीवर करायचं का बुवा समजा आपल्याला सुखसुविधा देणाऱ्या सरकारला करायचं?
अहो मी काय बोलतो, तिथं त्याची कृपा आहे त्याच्यावर मी करणार. कसं सगळी तुम्ही म्हणणार हे म्हणणार, मग डोक्याचा गोंदा होत आहे अलग ध्यानात. मग आम्ही जिवंत आहो, भारत एक ब- माणूस आहो, त्यासाठी आम्हाला आम्ही आहो म्हणून बटन दाबाय, बस तेवढं करायचं.
मतदानाचा हक्क बजावणार,
तिथून तुम्ही आपलं काही करा काही करा असं आहे तुमच्या.
सर्वश्रेष्ठ मतदान म्हणायचं तुमच्या शहरातला एक लोकशाहीच्या आहे ना, सर्वश्रेष्ठ मतदान ह्या हेतूचे मतदान.
हां बस, हो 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 असं आहे. बस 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 करायचं. हो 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 असं करायचं.
थांबा, प्रश्न विचारा.
कौल जनतेचा या सदराखाली आम्ही त्या गावी पोचलेलो आहे. आपलं नाव काय?
पाटलावले शहर.
तुम्हाला जी सध्या सरकार म्हणजे रणधुमाळी चालू आहे विधानसभेवर, त्याच्यातले उमेदवार म्हणजे कुठला पक्ष कुठला पार्टी काय तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं?
हां बोला. हं. आम्हाला काय नाही, व्यवस्थित वाटतंय कैलास पाटलाचं.
कैलास का बरं?
हो. कामं करते, कामं केली, चांगला माणूस आहे.
शेतीमालाच्या भावाविषयी अगर कशाविषयी तुम्हाला काय?
काय शेती बाबा कुणीच देऊ शकत नाही कुठलं सरकार, त्याचा विषय सोडून दिला आम्ही. काय नुसत्या हुल्या बावळीवर चाललंय. हम्म. आज देतो न उद्या देतो न काही देत नाही ना काय नाही. मग ही सरकार बरं आहे आपलं, उद्धव उद्धव ठाकरेचं.
कोणतं कोणतं म्हणजे महायुतीचं सरकार तुम्हाला बरोबर.
हा, ओके.
विधानसभेची निवडणूक चालू आहे आणि या रणधुमाळीमध्ये तुम्हाला जे बाबा आता काय तुमची अपेक्षा, काय इच्छा, काय बाबा तुमच्या सुविधा काय वाटतं तुम्हाला, कुठल्या सरकार दिलं असं वाटतं?
हां हां हां. आता सरकार कोणतं देईल आता काय सांग.
पहिल्या सरकारवर तुम्ही खुश आहेत?
काय नाही सरकारचं काय, कोणत्या सरकारचं काय नाही. आपल्याला आपली पगार मिळाली बास झाली आम्हाला.
मग सरकारच पगार देणार आहे तुम्हाला, तर ते सरकारमध्ये कुठलं सरकार हवं आहे तुम्हाला?
हा, सरकारनं द्यावी.
अजित पिंगळे हे महायुतीकडून उभा आहेत आणि महाविकास आघाडीकडून कैलास पाटील आहेत.
हां.
तर कोण आमदार हो वाटतं तुम्हाला?
तुमची इच्छा.
म्हणजे मला काय कळते.
पैसे घेऊन मतदान तर पाच मिनिटाची मजा आहे. पैसे घेऊन मतदान तर पाच मिनिटाची मजा आहे. निवडून गेल्यानंतर मात्र पाच वर्षाची सजा आहे. प्रत्येक इलेक्शनमध्ये माझ्याच मतदाराची तुम्हाला साथ आहे. निवडून गेल्यानंतर मात्र तुमच्या पार्श्वभागावर लात आहे. त्याला म्हणतात जयसिंग पाटील.